जय हिंद, Janata News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी अजमेर सर. आज आपण पाहणार आहोत की संसद आणि राज्यसभा जे सभागृह आहे त्या संदर्भातली माहिती. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा व आवडल्यास नक्की चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. खूप महत्त्वपूर्ण माहिती आज आपण पाहणार आहोत की राज्यसभेवर किंवा संसदेच्या वरिष्ठ सभागृहावर काही खासदारांची, काही सदस्यांची राष्ट्रपतीद्वारे नियुक्ती होत असते. तर राष्ट्रपतीद्वारे जे नियुक्ती होते त्या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. तर हे आपल्या संसदेचं नवीन एक भवन आहे. संसदेचं जे कलम आहे संविधानामध्ये ते आहे एकोणऐंशी. एकोणऐंशी कलमाद्वारे संसदेचा उल्लेख संविधानात केलेला आहे. त्यानंतर कलम ऐंशी जे आहे ते कलम ऐंशी ते आहे राज्यसभेसाठी, राज्यसभा हे आहे संसदेसाठी आणि कलम एक्क्याऐंशी आहे ते आहे लोकसभेसाठी. तर यामध्ये संसदेचे दोन सभागृह आहेत. यामध्ये जे राज्यसभा आहे ते वरिष्ठ सभागृह आहे, म्हणजे त्याला वरचं मोठं स्थान दिलेलं आहे आणि ते स्थायी सभागृह आहे, म्हणजे ते कधीही नष्ट होत नाही. तर लोकसभा हे कनिष्ठ सभागृह आहे व त्यामध्ये काय आहे, अस्थायी आहे, म्हणजे दर पाच वर्षांना किंवा सरकार पडल्यानंतर इलेक्शन होत असतात. तर लक्षात घ्या, सदस्य संख्या कुठं जास्त आहे, तर सदस्य संख्या जी आहे, खासदारांची संख्या ही लोकसभेमध्ये जास्त आहे. संख्येनं लोकसभा मोठी आहे, पण हे दर्जेनुसार राज्यसभा ही वरिष्ठ आणि स्थायी सभागृह आहे व त्याचे कलम ऐंशी आहे, हे आपण पाहणार आहोत. ही नवीन इमारत आहे आपल्या संसदेची. पहिली जी इमारत होती ती गोल किंवा सर्क्युलर आकार होती, त्यामध्ये आपण पुढील काही माहिती पाहणार आहोत. हे आहे आपल्या राज्यसभेचं सभागृह, ज्यामध्ये आज आपण माहिती बघणार आहोत. व सध्याचे जे अध्यक्ष आहेत तर ते उपराष्ट्रपती हे पदसिद्ध अधिकारी किंवा अध्यक्ष चेअरमन राज्यसभेचे असतात. लक्षात राहू द्या, जे उपराष्ट्रपती असतात तेच राज्यसभेचे काय असतात, अध्यक्ष किंवा सभापती असतात. व राज्यसभेच्या सभापतींना जे पेमेंट आहे ते सध्या किती आहे, चार लाख रुपये. आणि भारतामध्ये सर्वात जास्त पगार किंवा सॅलरी जी पाहिली ते राष्ट्रपतींची आहे आणि ती किती आहे, ते पाच लाख रुपये दर महिन्याला, फाईव्ह लाख रुपीज, पाच लाख. हे कुणाला आहे, राष्ट्रपती यांना. व चार लाख कुणाला आहे, उपराष्ट्रपती यांना. उपराष्ट्रपती व्हाईस प्रेसिडेंट आणि इथं काय आहे, राष्ट्रपती. राष्ट्रपती यांना पाच लाख रुपये महिन्याला पगार आहे व उपराष्ट्रपती यांना चार लाख रुपये महिना. आणि उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे काय असतात, चेअरमन असतात. हे सध्याचे जे चेअरमन आहेत राज्यसभेचे जगदीप धनखड यांनाच आपण उपराष्ट्रपती म्हणतो. त्यानंतर राज्यसभेमध्ये एक पर्यायी पक्ष किंवा विरोधी पक्ष नेता म्हणून एका सदस्याची किंवा एका वरिष्ठ नेत्याची नियुक्ती केली जाते. त्यामध्ये काँग्रेसचे राज्यसभेतील विरोधी पक्ष नेते म्हणून मल्लिकार्जुन खरगे यांचीही नियुक्ती केलेली आहे.
त्यानंतर आता पाहूया की जे सध्याचे जे सदस्य आहेत यांची ही नियुक्ती झालेली आहे. त्यामध्ये आपण काही सदस्यांची माहिती प्राथमिक पाहणार आहोत. तर यामध्ये आहेत ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांचीही राज्यसभेवर काय झालेली आहे, नियुक्ती झालेली आहे. यांनी मागच्या इलेक्शनमध्ये सुद्धा सहभाग घेतलेला आहे. त्यानंतर दुसरे जे आहेत ते मीनाक्षी जैन आहेत. तर या काय आहेत, इतिहासकार आहेत. काय आहेत, इतिहासकार, हिस्टोरियन आहेत त्या, अभ्यासू, ग्रेट हिस्टोरियन मीनाक्षी जैन. उज्ज्वल निकम हे काय आहेत, वकील आहेत. मग काय आहे तर राष्ट्रपतींना अधिकार काय आहे की विविध क्षेत्रातील कला, विज्ञान, साहित्य आणि सेवा, सामाजिक सेवा या क्षेत्रातील लोकांना राज्यसभेवर नियुक्ती दिली जाते आणि ही नियुक्ती सहा वर्षासाठी असते. पण त्याचा जो कालावधी आहे सदस्यांचा, तर ते दर दोन वर्षाने काय होतात सदस्य, अं, काय म्हणतात त्याला आपण म्हणू शकतात की दर दोन वर्षांनी त्याची काय होते, नियुक्ती होते आणि काही सदस्यांचा कालावधी काय होतो, संपतो. लक्षात राहू द्या. त्यानंतर दुसरे सदस्य आहेत सी सदानंद मास्टर, सामाजिक कार्यकर्ते आहेत हे सी सदानंदन मास्टर सामाजिक कार्यकर्ता. आणि दुसरे आहेत हर्षवर्धन श्रंगला, हे काय आहेत, पूर्व विदेशी विदेश सचिव आहेत, फॉरेन सेक्रेटरी आहेत हे हर्षवर्धन श्रंगला, पूर्व विदेश सचिव. त्यानंतर आता राष्ट्रपतींनी काय केलेले आहे, यांची नियुक्ती केलेली आहे. बघा आपण सदस्यांची एकदा नावे पाहूया. यामध्ये श्री उज्ज्वल देवराम निकम, श्री सी सदानंदन मास्टर, श्री हर्षवर्धन श्रंगला व डॉक्टर मीनाक्षी जैन ज्या इतिहासकार आहेत. आता राज्यसभेची जर रचना आपण पाहिली तर सध्या किती आहे, दोनशे पंचेचाळीस आहे. पण जास्तीत जास्त किती आहेत राज्यसभेवर खासदार म्हणू शकतात किंवा सदस्य, तर ते दोनशे पन्नास आहेत. दोनशे पन्नास सध्या जे आहेत ते आहेत दोनशे त्रेचाळीस, दोनशे त्रेचाळीस. मग दोनशे त्रेचाळीस मध्ये काय होणार आहेत बघा आता या ठिकाणी बघा, दोनशे तेहतीस जे आहेत, दोनशे तेहतीस हे काय आहेत, विविध राज्य व त्यांचे विधानसभा किंवा जे विधान भवन आहेत त्यांच्या मार्फत नियुक्ती केली जाते. व जे बारा सदस्य आहेत बघा, तर हे काय केले जातात, नॉमिनेट केले जातात by the president of India in different various, काय म्हणतात त्याला आपण, एक उत्कृष्ट दर्जाचे काम केलेले, जे सेवा केली लोकांसाठी आणि त्याचा फायदा देशाच्या संसदेमध्ये कायदा बनवण्यासाठी होईल म्हणून कला, सेवा आणि विज्ञान इतर क्षेत्रातील ह्यांची नियुक्ती केली जाते. म्हणून सध्या एवढी सदस्य संख्या आहे दोनशे तेहतीस प्लस बारा दोनशे पंचेचाळीस व जास्तीत जास्त दोनशे पन्नास सदस्यांची नियुक्ती होऊ शकते. आता बघूया राज्यसभा मेंबर जे आहेत किंवा राज्यसभा जे सदस्य आहेत तर त्यामध्ये किती पगार आहे त्यांना किंवा त्या सदस्यांना किंवा त्यांना काय काय जे पेमेंट अलाउन्सेस मिळतात ते बघणार आहोत.
तर या ठिकाणी काही माहिती दिलेली आहे, आपण नेटवर मिळवलेली आहे. तर तर त्यांना जे ऑफिशियली सॅलरी मिळते ते एक लाख चोवीस हजार रुपये per month inclusive of allowances. आता त्यांना दुसरे जे भत्ते मिळतात ते आपण बघूया. एक लाख चोवीस हजार रुपये का आहे? राज्यसभा सदस्यांना पगार मिळतो, ज्यांना आपण राज्यसभा खासदार म्हणतो. पण त्यानंतर त्यांना काही भत्ते मिळतात जे विविध कामासाठी मिळतात आणि ते खूप महत्वाचे असतात आणि ते वाढतच जात असतात. त्यानंतर बघा डेली अलाउन्सेस म्हणजे दररोजच्या कामासाठी फॉर इच डे बघा दोन हजार पाचशे रुपये, अडीच हजार रुपये त्यांना मिळतात दर दिवशी. Attendance at the parliament session, संसदेमध्ये त्यांना सत्र सहभाग घ्यायचा आहे किंवा संसदेमध्ये मिटिंगला जायचंय त्यासाठी त्यांना हे मिळतात कमिटी मिटिंगसाठी. त्यानंतर कॉन्स्टिट्युशन अलाउन्सेस, आता हे काय आहे तर जे त्यांचं मतदारसंघ आहे किंवा ज्या क्षेत्रातून ते येतात, ज्या प्रदेशातून ते येतात त्यासाठी तिथलच्या लोकांच्या समस्येसाठी त्यांना भेटण्यासाठी कामासाठी कॉन्स्टिट्युएन्सी अलाउन्स तर त्यांना जवळपास सत्तर हजार रुपये पर महिन्याला मिळते per month. Cover constituency and related expenses, त्या संदर्भातचा जो खर्च आहे त्यांना मिळतो किती? सत्तर हजार. या ठिकाणी किती होता? अडीच हजार. ती कुठं? इच डे. या ठिकाणी किती आहे? पर मंथ आपण म्हणू शकतो पर मंथ. त्यानंतर ऑफिस एक्सपेन्स म्हणजे ऑफिसच्या खर्चासाठी त्यांना बघा एकक दशक शतक हजार दस हजार साठ हजार रुपये ऑफिसच्या खर्चासाठी, ती बी दर महिन्याला, दर महिना दर महिना. तर असे राज्यसभेवर जवळपास दोनशे पन्नास आणि लोकसभेमध्ये जवळपास पाचशे पंचेचाळीस किंवा जास्तीत जास्त पाचशे पन्नास अशा जवळपास सातशे ते साडेसातशे खासदार आपल्या संसदेमध्ये असतात. त्यानंतर पुढचा आणखीन खर्च बघूया. पुढचा जो खर्च आहे other benefits, rent free accommodation म्हणजे राहण्याची फ्री मध्ये सुविधा. बघा अकोमोडेशन म्हणजे निवासी किंवा जो जाणे ते थांबण्याची जी सुविधा आहे त्या ठिकाणी अकोमोडेशन म्हटलं जात आहे. Medical facilities under the central government health scheme, केंद्राची जी स्कीम आहे त्या अंतर्गत. ट्रॅव्हल अलाउन्सेस म्हणजे प्रवासासाठी भत्ता मिळवला जातो. Attending parliament sessions and committee meeting, पुन्हा आणखीन संसदेच्या सत्रामध्ये किंवा सभागृहामध्ये उपस्थित राहण्यासाठी, दररोजच्या कार्यवाहीमध्ये किंवा कार्य सहभाग घेण्यासाठी, त्यानंतर काही मीटिंग्स असतात, संसदेच्या काही सदस्य कमिटी आहेत त्यामध्ये सहभाग घेण्यासाठी त्यांना हे सुविधा दिल्या जातात. त्यानंतर एंटायटल्ड हक्क आहे कशाचा? परचेस ऑफ कम्प्युटर इक्विपमेंट, संसाधन किंवा विविध वस्तू, software with specific financial limits, म्हणजे कम्प्युटर आणि विविध सुविधा त्यांना घेण्याचे हे काय आहेत? सुविधा आहेत. तर ह्या याची जर बेरीज केली तर यांचा पगार शंभर टक्के जास्त वाढणार आहे, पण किती आहे?
एक लाख चोवीस हजार. आणि ही त्यांना साठ हजार, सत्तर हजार, दोन हजार पाचशे भत्ते, रेंट फ्री सुविधा, ह्या सगळ्या खर्च संसद सदस्याला मिळतो. आणि हा सर्व हा जातो कुठून, तर जनतेच्या, जे शेतकरी आहेत, जे सर्व ह्या भारत देशामध्ये जे लोक आहेत यांच्या टॅक्स किंवा सगळ्या आपल्या सहभागातून जात असतो. आता आपण इथं पाहिलं की अध्यक्ष आहेत जगदीप धनखड, त्यानंतर जे विरोधी पक्षनेता आहेत ते मल्लिकां मल्लिकार्जुन खरगे आहेत. ठीक आहे. त्यानंतर आता आपण बघणार आहोत सदस्यांची यादी. सध्या जे सदस्य आहेत त्यांचे किती सदस्य आहेत ते बघणार आहोत आपण. टोटल बारा सदस्य आहेत, त्यामध्ये आपण माहिती बघूया. नंबर एक उज्ज्वल निकम, हे कोणतं क्षेत्र आहे यांचं? कायदा. नंबर दोन सदानंदन मास्टर, सोशल वर्क, सामाजिक सेवा. नंबर तीन हर्षवर्धन श्रृंगला, डिप्लोमेसी. आता डिप्लोमेसी म्हणजे काय, तर डिप्लोमेसी म्हणजे त्याला कूटनीती म्हणतात मराठीमध्ये, किंवा विदेशासोबत किंवा जे शेजारील देश आहेत किंवा भारताचे जे इंटरनॅशनल रिलेशन आहेत, आंतरराष्ट्रीय देशासोबत संबंध, त्यांच्यासोबत जे आपला जे व्यवहार आहे तो खूप अभ्यासपूर्ण पद्धतीने केला जातो आणि काही निर्णय महत्वपूर्ण घ्यावा लागतात, त्याला डिप्लोमॅसी म्हटलं जातं. आणि जे आपले तिथे सदस्य असतात, जसं की युपीएससी द्वारे इंडियन फॉरेन सर्व्हिस असते आणि डिप्लोमॅट नियुक्त केले जातात, त्याला राजदूत म्हटलं जातं आपण. तर ते काय केले जाते, संबंध बघण्यासाठी याला एक शब्द वापरला जातो डिप्लोमॅसी, म्हणजेच राजनयिक संबंध. यालाच आपण इंटरनॅशनल रिलेशन मध्ये कूटनीती म्हणतो किंवा एक महत्वपूर्ण संबंध सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं म्हणलं तर विदेशासोबत. त्यानंतर चार नंबरला आहे Meenakshi Jain, literature and education, म्हणजे साहित्य, त्यांनी जे लिखाण केले, संशोधन त्यासाठी, आणि education म्हणजे शिक्षण क्षेत्रामधून त्यांची नियुक्ती केलेली आहे. का तर राज्यसभेमध्ये ज्यावेळेस कायदा पास होण्यासाठी येतो लोकसभेमधून आणि काही राज्यसभेमध्ये कायद्याची चर्चा होते, हे अभ्यासू व्यक्ती, हे सन्माननीय तज्ज्ञ व्यक्ती त्यामध्ये काही संशोधन सुचवतील आणि उपस्थित राहून देशाच्या नागरिकांच्या व देशाच्या हितासाठी कायदा करतील अशी अपेक्षा आहे. त्यानंतर Sudha Murty, social work and education. त्यानंतर इलैया राजा, आर्ट म्हणजे कला क्षेत्रामधून आहेत. हे झाले सहा सदस्य. ठीक आहे, सहा सदस्यांची आपण यादी बघितली. त्यानंतर नेक्स्ट आहेत सात सदस्य आपण बघणार आहोत. तर या सात सदस्यामध्ये विजयेंद्र प्रसाद हे आर्ट म्हणजे कला क्षेत्राशी संदर्भात आहेत, विविध कला आहेत. मग यामध्ये कला कोणत्या कोणत्या आहेत, जे भारतामध्ये विविध कारीगर आहेत, समजा मंदिर स्थापत्य आहे, मूर्तिकार आहेत, चित्रकार आहेत, काही पेंटर आहेत, काही दगडी बांधकाम करणारे कारागीर आहेत, किंवा एखादे पेंटिंग बनवणारे, काही म्युझिशियन आहेत, संगीत वाद्य, काही नृत्यामध्ये तज्ज्ञ व्यक्ती आहेत ते लोक, काही शिक्षणामध्ये तज्ज्ञ आहेत तज्ज्ञ आहेत, काही म्युझिक संगीत आहे, कारण कारण भारतीय शास्त्रीय संगीतामध्ये भारतातील ज्या विविध राज्यामध्ये कलाकृती किंवा आर्ट अँड कल्चर जपलं जातं त्यामधील तज्ज्ञ व्यक्ती यांची नियुक्ती केली जाते. खेळ क्षेत्र आहे, क्रीडा क्षेत्र सगळ्यात महत्वाचं, त्यामध्ये आपण बघणार पी टी उषा.
तर बघा यांचं नाव आहे पेलुवाल कंडित टेका परवील उषा. म्हणजे हे ह्याला काय म्हणतात आपण, एक जलद गती धावणारे भारताचे पहिले ॲथलीट आहेत आणि जगामध्ये आणि भारतामध्ये त्यांनी अनेक असे रेकॉर्ड बनवलेले आहेत, म्हणून त्यांना राज्यसभेवर सदस्यता मिळालेली आहे. महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि क्रीडा क्षेत्राचं महत्व उल्लेखित करण्यासाठी. त्यानंतर वीरेंद्र हेगडे सोशल वर्क सामाजिक सेवा. रंजन गोगोई ही लॉ म्हणजेच कायदा क्षेत्रातील भारताचे माजी न्यायमूर्ती आहेत रंजन गोगोई, हे लक्षात राहू द्या. आणि त्यांना सुद्धा राज्यसभेवर नियुक्ती दिलेली आहे. प्रसिद्ध कायद्यामध्ये त्यांनी निकाल दिलेले आहेत सुप्रीम कोर्टामध्ये. त्यानंतर अं सतनाम सिंग संधू education आणि गुलाम अली सोशल, बघा कठोना कठाना सोशल वर्कसाठी असे बारा सदस्य आहेत. मग काय आहे, काही सत्ताधारी पक्षाचे आणि काही अलायन्स मधील असतात, अशी यांची नियुक्ती केलेली असते. ठीक आहे, अशा प्रकारे आपण राज्यसभेवरची काही माहिती पाहिलेली आहे व नवनियुक्त सदस्य, त्यांचे पगार, त्यांची नियुक्ती. मग आता यांचा जो सर्वात महत्वाचा पॉईंट आहे की वय किती असलं पाहिजे राज्यसभेसाठी, तर जास्तीत जास्त तीस वर्ष असलं पाहिजे, तीस वर्ष वय असलं पाहिजे, तीस वर्ष तीस वर्ष वय. तो भारताचा नागरिक असावा, नागरिक असावा ही अट आहे राज्यसभा सदस्यासाठी. तो दिवाळखोर नसावा, दिवाळखोर बँकरप्ट नसावा व तो नसावा म्हणजेच नो. त्यानंतर वय तीस, नागरिक असावा आणि तो राज्यसभेवर नियुक्त येण्यासाठी पात्र असावा. हे काय आहे, अटी आहेत राज्यसभेवर नियुक्त होण्यासाठी. आणि वय जास्तीत जास्त तीस. कालावधी किती आहे राज्यसभेचा, सहा वर्षाचा कालावधी आहे, कारण का वरिष्ठ सभागृह आहे. आणि ज्यांचा सहा वर्ष कालावधी पूर्ण होतो तर दर दोन वर्षांनी दर दोन वर्षांनी दोन दोन दर दोन वर्षांनी एव्हरी टू इयर एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात आणि तेवढेच सदस्य नियुक्त होतात. ही राज्यसभेची आपण माहिती बघितली. भेटू एका पुढच्या महत्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, जय हिंद.